नमस्कार, स्रवंती हर्बल प्रॉडक्टच्या वतीनं मी प्राध्यापक shankr gawate आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आज आपण विषय घेऊन आलोय तो म्हणजे गुडघेदुखी, त्याचबरोबर गुडघ्यातून कटकट आवाज येणं, पिंढऱ्या दुखणं, त्याचबरोबर पायाला मुंग्या येणं, या गोष्टीसाठी कुठल्या प्रकारचे व्यायाम गरजेचे आहेत त्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. 10 प्रकारचे व्यायाम मी सांगणार आहे. हे 10 प्रकारचे व्यायाम 10 दिवस जर केले तर 10च दिवसामध्ये तुमची गुडघेदुखीवर जवळपास 90% पर्यंत तुम्हाला आराम मिळणार आहे. त्यासाठी स्रवंती हर्बल प्रॉडक्ट्स आणि हे व्यायाम करणं जास्त गरजेचं आहे. अगदी सुरुवातीला आपल्या गुडघ्यासाठी आपल्याला एक प्रकारचं ऑइल लावायचं आहे. ते ऑइल मी या ठिकाणी हर्बल ऑइल, जे स्रवंती हर्बल ऑइलचं जे रिलीफ ऑइल आहे ते ऑइल मी या ठिकाणी वापरतोय. हे कुठल्याही प्रकारच्या केमिकल फ्री आहे. वनौषधींना घेऊन आयुर्वेदिक काढा करून या प्रकारचं हे ऑइल बनवलेलं आहे. आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं ऑइल असेल किंवा एखादा मलम असेल तर तो तुम्ही वापरू शकताय. हे वापरत असताना सोप्या पद्धतीनं सगळ्या बाजूला ऑइल लावून घ्या. एक अतिशय सोपा व्यायाम तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुमचे गुडघे आखडलेले असतील किंवा गुडघ्यामध्ये कुठला जर प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम लगेच लगेच सॉल्व्ह होईल. हे मलम असेल किंवा ऑइल असेल ते चारही बाजूनी गुडघ्यांच्या लावायचंय. जास्त अंतरावर लावा. गुडघा दुखणारा असेल त्याला, आणि शक्यतो एक जर गुडघा दुखत असेल तर दुसऱ्या गुडघ्यावरही त्याचा ताण येतो, त्याही गुडघ्याला लावून घ्या. अशा प्रकारचे ऑइल लावल्यानंतर आपल्याला फक्त एक चमचा वापरायचा आहे किंवा तुमच्याकडे जो मलम आहे तो लावल्यानंतर एक काम करायचं आहे. हा गुडघा आपला सरळ ठेवायचा आहे. चमच्याचा मी वापर करतोय आणि ज्या ठिकाणी गुडघा दुखत असेल त्या ठिकाणी असं दाबत राहायचं आहे. किती काही जखडलेले जर सांधे असतील तर ते क्लिअर होतात आणि तुमच्या गुडघ्याला खूप मोठा आराम मिळू शकतो. सुरुवातीला असं करा, जोपर्यंत हे लाल होत नाहीये तोपर्यंत वापरायचं आहे. एक नम्र विनंती, कुणीही ऑइलशिवाय किंवा मलमाशिवाय हा उपाय करू नका, कारण का स्किनला त्रास होईल. यानंतर हा जो भाग आहे चमच्याचा त्याचा वापर करायचा आहे. त्याने असं करा, ज्या जखडलेल्या शिरा आहेत त्या त्यातनं मोकळ्या होतात. आता थोडंसं लांबवर आपण घेतो हे अंतर. अशा पद्धतीनं जसं तुम्हाला शक्य होईल तशा पद्धतीनं दोन्ही गुडघ्याला करा. अशा पद्धतीनं जसं तुम्हाला शक्य होईल तसं करा. यानंतर ज्यांचे गुडघे मोडत नाहीत, म्हणजे हे होत नाहीयेत, दुमडत नाहीयेत, त्यांनी जिथं वेदना व्हायला लागल्या त्याच ठिकाणी थांबायचं. पुन्हा एकदा मी जो प्रयोग सांगतोय तो तशा पद्धतीने करत राहायचं. जखडलेले गुडघे असतील तर ते क्लिअर होतील.
सांधे क्लिअर होतात. गुडघे फक्त 10 दिवस करा, प्रचंड याच्यामधून बदल झालेला आपल्याला दिसून येतोय. अशा पद्धतीनं हा व्यायाम आपल्याला करायचा आहे. दोन्ही गुडघ्यांना करायचा आहे. जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत करायचा आहे. सावकाश करा, जास्त याला दाबत राहा, त्यामुळे निखळले जे सांधे जखडलेले आहेत ते मोकळे होतात आणि त्याला आराम मिळतो. अशा पद्धतीनं हा व्यायाम आपल्याला त्याचा करायचा आहे. त्यानंतर सर्वात प्रथमतः पहिला व्यायाम आपण घेतोय तो म्हणजे खुर्चीवर बसायचे. समजा एक खुर्ची आहे, त्या खुर्चीवर बसून आपल्याला हे व्यायाम करायचे आहेत. त्यासाठी खुर्चीवर आपण काटकोनातली खुर्ची आहे, सिंपल अशा पद्धतीने व्यायाम करा, साध्या सोप्या पद्धतीनं. पायवर पाय खाली, पायवर पाय खाली, पायवर पाय खाली, कमीत कमी 20 ते 30 वेळा करा. दुसरा पाय वर खाली, वर खाली, वर खाली, वर खाली. यानंतर एक सोपा व्यायाम करायचा आहे तो म्हणजे हा चेंडू घ्यायचा आहे. कुठल्या प्रकारचा चेंडू घेऊ शकता आणि अशा पद्धतीनं क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज तो फिरवायचा आहे. जणू काय आपण त्या चेंडू बरोबर खेळतो. हे करत असताना आपल्याला छानपैकी चेंडूशी खेळता खेळता आपल्या पायाचाही व्यायाम होतोय. छान पद्धतीने अशा पद्धतीनं खेळत राहा पायाबरोबर छानपैकी. येस, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज. त्यानंतर पुढच्या चवड्याला असा दाबून राहा, त्यावेळेस मी इकडून दाब देतोय. खूप गुडघ्याला रिलीफ त्यातनं मिळत राहतं. सेम ह्या पायाला जसं मी केलंय अगदी त्याच पद्धतीनं डाव्या पायाला सुद्धा तुम्ही ह्याच पद्धतीचा व्यायाम करायचा आहे. जसं शक्य होईल तशा पद्धतीने करायचं आहे. नंतर चवड्यावर हा चेंडू घ्यायचा आहे, तो उचलायचा आहे. अशा पद्धतीनं चेंडूचा व्यायाम तुम्ही करायचा आहे. चेंडूचा व्यायाम करायचा आहे. वर घ्या, खाली घ्या, वर घ्या, खाली घ्या. चेंडूला दाबा, दोन्ही पाय एकत्र करून जसं तुम्हाला व्यायाम करता येईल तशा पद्धतीने व्यायाम करायचा आहे. यानंतरचा व्यायाम तुम्हाला मी सांगतोय तो म्हणजे मॅटवर बसायचं आहे. मॅटवर बसल्यानंतर माझा पाठीचा मणका सरळ असणार आहे आणि हा जो पाय आहे वर खाली, वर खाली, वर खाली, वर खाली, वर खाली अशा पद्धतीनं मुवमेंट करायची आहे. जखडलेले जे काही स्नायू आहेत ते मोकळे होतात. अतिशय हळुवारपणे करायचं आहे. छानपैकी 10 मिनिटं याला द्यायचं आहे. हे 10 मिनिटं तुमच्या आयुष्यामध्ये गुडघेदुखीला बाय बाय करणार आहेत. यानंतर सोपा व्यायाम म्हणजे अशा पद्धतीनं गुडघा आपल्या छातीजवळ घ्या आणि उंच घ्या. यस, अशा पद्धतीनं 1, 2, 3, 4, 5, कमीत कमी 20 20 30 30 वेळा करा. हा पाय झाल्यानंतर दुसरा पाय अशा पद्धतीनं, यस, अशा पद्धतीनं हा व्यायाम करा. त्यानंतर हा टॉवेल घेतलाय, टॉवेलची मी घडी घातली. त्यानंतर टॉवेलची घडी घालून सुद्धा जेवढा वेळ मला आवळायचं हे आवळता येईल तेवढा पाय जवळ आवळा. यस, परत दुसरा पाय, त्याही पायाला मी सेम त्याच पद्धतीने करतोय. यस, अशा पद्धतीनं पाय आवळायचा आहे. यानंतर हा झाला बसल्यानंतरचा व्यायाम. यानंतर काही झोपून व्यायाम आहे, ते व्यायाम आता आपण करतोय. झोपल्यानंतर पुन्हा एकदा पाया गुडघ्याखाली हा मी टॉवेल घेतोय आणि पाय वर घेतोय. जेवढा वेळ होल्ड करता येईल तेवढा वेळ करा. रिलॅक्स. परत वर, त्यावेळेस डावा पाय माझा सरळ असणार आहे. 1 2 3 4 30 पर्यंत काउंट करा. खाली, परत वर, 1 2 3 4 5 6. यस, गुडघ्याला ताण होतो, येऊ द्या. यस, यानंतर डाव्या पायाला सेम तशाच पद्धतीनं हे करा. 1 2 3 4 5 6, जोपर्यंत शक्य होईल तोपर्यंत होल्ड करा. 1 2 3 4 5 6 7, 30 पर्यंत न्या. यानंतर खाली पायाच्या टाचेजवळ सेम ह्याच पद्धतीने व्यायाम करा. 1 2 3, जेवढा वेळ जितका मला पायानं खाली टॉवेल दाबता येईल तेवढा दाबा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 30 पर्यंत न्या. 30चे 4 ते 5 राऊंड केल्यानंतर पुन्हा एकदा डाव्या बाजूला आणि त्यानंतर वरून दाबा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20, अशा प्रकारे. यानंतर याची थोडीशी हाईट आपल्याला वाढवायची असेल तर याला घेऊन सुद्धा थोडीशी उंचावर घेऊन सुद्धा तुम्ही हा व्यायाम करू शकता. यस, अगदी सेम त्याच पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, 30 पर्यंत न्या. परत सेम दुसऱ्या पायाला उंच घेऊन 1 2 3 4 5 6 7 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20, 50 पर्यंत काउंट करायचे, 30 पर्यंत मिनिमम काउंट करायचे, 60 सेकंदापर्यंत काउंट करायचे, 5 ते 10 राऊंड. त्यानंतर पुन्हा एकदा या पद्धतीनं जेवढा तुम्हाला गुडघा आतमध्ये दाबता येईल एकमेकांना तेवढं दाबा. मध्ये उशी टाईप काहीतरी घ्या, जेवढा वेळ दाबता येईल तेवढा वेळ दाबा. यस, अशा. यानंतर आपण नंतरचा व्यायाम करतोय गुडघ्यांसाठीचा. एखादा कुठला तरी बेल्ट घ्या जो स्ट्रेचेबल झाला पाहिजे, किंवा अशी दोरीवरनं उड्या मारायची ही दोरी घ्या किंवा बेल्ट घ्या किंवा आपल्याकडे टॉवेल असेल तर तो घ्या. अशा पद्धतीने पायात अडकवा, झोपा आणि जितका उंच मला नेता येईल तेवढा वेळ उंच न्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. माझा डावा पाय सरळ आहे, हा उजवा पाय मी उंच घेतोय. गुडघ्याला ताण येतोय, येऊ द्या, हळूवारपणे व्यायाम करायचा आहे. खाली रिलॅक्स. पुन्हा एकदा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 30पर्यंत जाऊ द्या. जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ जाऊ द्या. त्यानंतर दुसरा पाय घ्या, उंच घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. पुन्हा खाली जाऊ द्या. पुन्हा एकदा वर घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. येस, अशा पद्धतीने 3 3 4 4 राऊंड घ्या. यानंतर एक सगळ्यात छान व्यायाम प्रकार जो तुम्हाला मी सांगतोय, हा टॉवेल आहे. टॉवेलची अशा पद्धतीने घडी घाला. टॉवेलची घडी घातल्यानंतर समजा तुमचं बेड आहे, अशा पद्धतीनं बेडच्या तिथे हा पाय 75% आतमध्ये ठेवा, हा टॉवेल इथे गुंतवा आणि यानंतर पाय असा फोल्ड करा आणि जेवढा वेळ मला पुढे जाता येईल तेवढा वेळ पुढे जावा. जेवढा वेळ होल्ड करता येईल तेवढा वेळ होल्ड करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 30पर्यंत. सेम दुसऱ्या पायालाही अगदी सेम त्याच पद्धतीने मी करतोय. पण 25% भाग माझा चवड्याचा वर राहतोय. पुन्हा मी अशा पद्धतीने करतोय, आवळतोय आणि पुढे जेवढा वेळ मला शक्य होईल तेवढं पुढे मी जातोय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. ज्यांचा गुडघा दुमडत नसेल त्यांनी एक काळजी घ्यायची आहे. हा जो टॉवेल आहे त्याला अधिकचा जास्त टॉवेल गुंडाळायचा आहे, डबल टॉवेल गुंडाळायचा आणि पुन्हा एकदा ह्याच पद्धतीने असं करायचंय आणि पुन्हा एकदा होल्ड करायचंय. पुन्हा एकदा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 अशा पद्धतीनं हा व्यायाम करायचा आहे. एक सगळ्यात महत्त्वाचा गुडघ्यांसाठीचा व्यायाम असा की आपण समजा ही मोठी खुर्ची आहे तर मोठ्या खुर्चीवर ही छोटी खुर्ची आहे तर बसताना नेहमी रिलॅक्स पोझिशनमध्ये, अशा पोझिशनमध्ये ही मोठी खुर्ची आहे, ही छोटी खुर्ची आहे, अशा पद्धतीनं 5 मिनिटं बसायचं आहे. आणि सरते शेवटचा गुडघेदुखीसाठी एक शवासन करायचं आहे. ते शवासन असं असणार आहे की समजा हा खुर्ची आहे, त्या खुर्चीवर शवासन करत असताना अशा पद्धतीने पाय ठेवायचेत आणि असं मस्त रिलॅक्स 10 मिनटं झोपून घ्यायचं, छानपैकी शवासन करणं. हे जे काही आखडलेले जे काही हे आहे, तिथल्या शिरा आहेत त्या मोकळ्या होण्याचा आपल्याला प्रयत्न केला जातोय. अशा पद्धतीनं हे गुडघेदुखीचे सगळे व्यायाम आहेत. यासाठी फक्त जाता जाता फक्त एकच मिनिट मी तुमचा घेतोय. जोपर्यंत गुडघेदुखी थांबणार नाही, जोपर्यंत तुमच्या शरीरामधली कॅल्शियमची मात्रा, B12ची मात्रा, त्याच्यापेक्षा जास्त D3ची मात्रा जोपर्यंत आपल्याला सरासरीच्या पेक्षा जास्त जात नाही तोपर्यंत तुमची गुडघेदुखी थांबणार नाही. आपल्या शरीरामध्ये जवळपास 90% कॅल्शियम हे आपल्या हाडांमध्ये असतं आणि 10% कॅल्शियम हे आपल्या रक्तामध्ये असतं. म्हणून रक्तामधलं ज्यावेळेस आपण कॅल्शियम मोजू तर त्यावेळेस आपल्याला कॅल्शियमची मात्रा कमी आहे कदाचित अचूक निर्णय घेता अचूक निदान होणार नाही. त्यासाठी कॅल्शियमची मात्रा असणारे जेवढे जेवढे पदार्थ आहेत ते आपण खावेत, दूध खावे, दुधाचे जे काही उपघटक आहेत ते आपण खावेत आणि कुठल्या भाजीपाल्या खाव्यात, त्याच्यावर कुठले फळं खावेत याचा स्वतंत्र व्हिडिओ मी माझा आहेच, तो आपण पाहावा. आणि सर्वात प्रथमतः मी वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, तुमची D3ची मात्रा जरी 30 ते 100पर्यंत सरासरी असली तरी 70 ते 80पर्यंत तुमची D3 जर असेल आणि जर सगळे व्यायाम केले आणि स्रवंती हर्बल प्रॉडक्ट जर तुम्ही वापरले तर माझा विश्वास आहे 10च दिवसामध्ये, 10 दिवस जर हा रेग्युलर व्यायाम केला, 10च मिनटं जर हा व्यायाम केला तर तुमच्यामध्ये प्रचंड बदल झाल्याशिवाय राहणार नाही, याची मला पूर्णपणे विश्वास आहे. 10 दिवसानंतर पुन्हा एकदा हा व्हिडिओ पहा आणि खाली कॉमेंटवर लिहून टाका की सर काहीच बदल झाला नाही, सर खूप बदल झाला, आणि तो बदल व्हावा, तुमचा प्रवास इलनेसपासून वेलनेसपर्यंत जावा, हीच एक माफक अपेक्षा मी स्रवंती हर्बल प्रॉडक्टच्या वतीने करतोय. व्यायाम करत राहा, योग करत राहा, निरोगी राहा. धन्यवाद.